नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज खूप गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि ह्याचं कारण आपल्यापैकी प्रत्येकालाच माहिती आहे की मध्य आशियामध्ये म्हणजे पश्चिम आशियामध्ये आपल्याला एक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. इराण आणि इस्रायल या दोन देशांमध्ये चकमकी चालू झालेल्या आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला आज भरपूर गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. जनरली होतं काय की जेव्हा जेव्हा गॅप डाऊन ओपन होतं त्यावेळेला आपल्याला एक बाउन्स येतो आणि आज आपल्याला काय झालं, तसाच बाउन्स पण आला, लगेचच सेलिंग आलं, पुन्हा एकदा बाउन्स आला. मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलंच होतं की खूप मोठं सेलिंग आता ह्या युद्धामुळे लगेच येईल असं नाही, पण आजच्या दिवसामध्ये आपल्याला असं बघायला मिळेल की मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू होतंय. सेल ऑन राईज असंच आता मार्केट असणार आहे. जोपर्यंत चांगला पॉझिटिव्ह एखादा बुलिश पॅटर्न बनत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये आता तेजी करायची नाहीये, एवढं गोष्ट लक्षात ठेवा. तर त्यानुसार आपल्याला सेल ऑन राईज बघायला मिळालं, वर गेलं, सेल झालं, पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, पुन्हा सेलिंग झालं, तर सेल ऑन राईजचं मार्केट आता कन्व्हर्ट झालं. जनरली काय होतं अशा इव्हेंटमुळे पटकन मार्केट, आता कालपर्यंत आपण जर बघितलं तर बाय ऑन डिप्सचं मार्केट होतं, आज सेल ऑन राईजचं मार्केट झालंय. तर त्यामुळे हे मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. आता आपण बघूया की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर ह्याच्यामध्ये झालं असं की इथे जो टॉप बनला त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तसं नॉन स्टॉप आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. तर त्यामुळे जर मला खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल घ्यायची असेल तर मी आजचा डे लो घेणार जो 47,725च्या आसपास आहे, बरोबर. हाय घ्यायचं म्हणजे त्यानंतर मला वरची इम्पॉर्टंट लेवल घ्यायची झाली तर डायरेक्ट मला एवढ्या लेवलला घ्यावं लागेल. आता हे जे अंतर आहे एवढं मोठं, हे अंतर आपल्यासाठी काय होतं, खूप मोठं आहे. तर त्याच्यामुळे मी काय केलं, हे जे अंतर आहे ह्याच्या 50% लेवल काढली आणि तुम्ही बघू शकता 50%च्या आसपास पूर्वी सुद्धा सपोर्ट घेतला गेला होता. तर त्यामुळे ती लेवल घेतली आणि ती लेवल आपण वरची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ती कोणती आहे, 47,925. आता मी इथे लाल अक्षरामध्ये ज्या लिहितो या इम्पॉर्टंट लेवल असतात.
आणि लक्षात ठेवा की ती लेव्हल आपण कुठेही घेतली तरी जवळची राऊंड फिगर आपण इथे लिहिलेली असते. तर 47,925 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, 47,725 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. 200 पॉईंटचा डिफरन्स असल्यामुळे आपल्याला काही इथे सेंटर लाईन घेण्याची गरज नाही आहे. तर हे झालं आपल्याला इम्पॉर्टंट लेवल कशा घेतल्या. आता आपल्याला बघायचं आहे डाऊन ट्रेंड चालूच आहे, उद्या सुद्धा कदाचित आता आज रात्री काय होतं, उद्या सकाळी काय होतं ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. उद्या सुद्धा गॅप डाऊन ओपनिंग होऊ शकतं आणि मग मात्र थोडंसं आपल्याला काय होईल, उद्याचं जर गॅप डाऊन ओपनिंग झालं तर मात्र आपल्याला थोडीशी रिकव्हरी बघायला मिळू शकते असा आत्ताचा अंदाज आहे. अर्थात आज रात्री आणि उद्या सकाळपर्यंत आंतरराष्ट्रीय काय घडामोडी होतात त्याच्यावर रिकव्हरी होणार का सेलिंगच कंटिन्यू होणार हे नक्की होईल. पण जर समजा फारसं काही आणखीन घडामोडी झाल्या नाहीत तर आपल्याला मार्केटमध्ये थोडीशी रिकव्हरी नक्कीच बघायला मिळेल. तर हे झालं आपल्याला काय आंतरराष्ट्रीय घडामोडी होतील आणि त्यानुसार कशा प्रकारे मुवमेंट होईल. आपल्या दृष्टीनं काय टेक्निकल अनालिसिस आपल्याला काय सांगते, 47,725च्या खाली टिकत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, 47,625, 47,525 आणि 47,425 अशा तीन लेवल आपल्याला बघायला मिळतील. फ्लॅट ओपन झालं समजा इथे ह्या एरियामध्ये फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, खालच्या बाजूला मग सपोर्ट तयार होईल, वरच्या बाजूला ऑलरेडी रेझिस्टन्स आहे तर त्याच्यामुळे जास्त ह्या एरियामध्ये गेलं की परत सेलिंग होऊ शकतं, थोडंसं साईडवेज होऊ शकतं मग, आणि मग आपल्याला एक कोणती तरी दिशा पकडू शकतं. सकाळच्या सत्रामध्ये फ्लॅट ओपन होऊन जर वरच जायला लागलं आणि वर टिकलं तर साईडवेज होण्याची शक्यता जास्त आहे. समजा गॅप अप ओपन झालं आणि वर जायचा प्रयत्न होत असेल तरी देखील आपल्याला काय होईल, थोडंसं आपल्याला वर रेझिस्टन्स फेस करायला लागेल. खूपच गॅप अप ओपन झालं या 47,925च्या आसपास ओपन झालं आणि गॅप अप ओपनिंग नंतर वरच टिकत असेल तर मात्र थोडंसं काय होईल, आपल्याला आज ज्यांनी ज्यांनी सेलिंग केलंय आणि कंटिन्यू केलंय त्यांना शॉर्ट कव्हरिंग करावं लागेल आणि त्याच्यामुळे काय होईल, 47,925च्या वर राहिलं तर 48,025, 48,125 आणि 48,225 अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं येऊ शकतात. अर्थात ह्याची शक्यता 10 ते 15%च आहे. आपल्याला अजून 10 ते 15% शक्यता अशी आहे की वर गॅप अप ओपनिंग नंतर, सॉरी फ्लॅट ओपनिंग नंतर थोडंसं वर जाईल आणि साईडवेज होईल. आपल्याला जास्त शक्यता 60-70% शक्यता अशी आहे की ओपनिंग नंतर आपण खालच्या दिशेनंच जाऊ. आणखीन थोडं सेलिंग अपेक्षित आहे आणि त्यानंतर मार्केटमध्ये स्टॅबिलाइज होण्याची शक्यता आपल्याला दिसते. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण असा इंडेक्स ओपन करूया की ज्यामध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे आणि तो इंडेक्स आहे फिन निफ्टीचा. मंगळवारी फिन निफ्टीमध्ये आपल्याला माहिती आहे की वीकली ऑप्शन एक्सपायरी असते. तर फिन निफ्टीचा चार्ट मी इथे ओपन केलेला आहे.
तुम्हाला मी झूम करून या लेवल्स दाखवतोय. आता इथे सुद्धा सेम आहे सगळ्या गोष्टी, तर त्यामुळे वरच्या बाजूला आपण 21,225च्या आसपास वरची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालची लेवल 22,125च्या आसपास घेतलेली आहे. 100 पॉईंटचा डिफरन्स आहे. हा ॲक्च्युली बघायला गेलं तर इथपासून हा हाय आणि हा लो ह्याच्यामध्ये आपल्याला 200 पॉईंटचा डिफरन्स होता, तर तो आपण काय केलाय, 50% लेवल घेऊन ही लेवल काढलेली आहे. प्रत्यक्षात ही लेवल अशी इथे कुठे दिसत नाहीये, आपण ह्याच्या 50% म्हणून 21,225 ही लेवल घेतलेली आहे. आता इथे सुद्धा तेच आहे, फ्लॅट ओपन झालं, खाली जात असेल आपल्याला काय होईल, मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळेल. 125च्या खाली गेलं तर 21,075, त्यानंतर आपल्याला त्याच्याही खाली जात असेल तर आपल्याला 21,025 आणि त्याच्याही खाली जात असेल तर 20,975 अशा आपल्याला लेवल्स बघायला मिळतील. तर ह्यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीने इथे दिसतंय, इथे चुकून मी तुम्हाला 22,125 लिहिले, 21,125 आहे, तर त्यामुळे आपल्याला गडबड होतीये. मी लेवल चेंज करतो इथे, आपल्याला याच्यामध्ये आपण नवीनच लेवल टाकूया म्हणजे चूक होणार नाही. तर ही 21,125ची लेवल आहे. ओके, तर त्यानुसार तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. टाईप करताना तिथे 22,000 झालं होतं, 21,000ची लेवल आहे. तर त्यानंतर जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असेल तर मगाच सारखंच लक्षात ठेवा, वर जात असेल तर वर रेझिस्टन्स फेस होणार, साईडवेज मुवमेंट होऊ शकते आणि मग ज्या दिशेनं वर किंवा खालच्या दिशेनं जात असेल तर त्यानुसार मुवमेंट होऊ शकते. गॅपअप ओपन झालं, खूप गॅपअप ओपन झालं तरच आपल्याला इथनं ब्रेकआउटची शक्यता आहे. 21,225च्या वर टिकत असेल तर मग 21,275, 21,325 आणि 21,375 अशा लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 10 ते 15% शक्यता ही आहे. 10 ते 15% शक्यता आहे की ह्या रेंजमध्ये साईडवेज होईल आणि 60-70% शक्यता आहे की एकदा सुरुवातीला खाली जाईल, मग काय होईल ते मग आज रात्री आणि उद्या सकाळी काय घडते त्याच्यावर अवलंबून असणार, पण एकदा आणखीन खाली जाऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं दोन इंडेक्सचं डिटेलमध्ये विश्लेषण. आता आपण काय करूया, उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ते आपण आता मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय ज्याच्या सहाय्याने तुम्ही काय करू शकता, विश्लेषण करू शकता. तर इथे आपण काय केलंय, निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला स्क्रीनवर हे करून दाखवतोय. ठीक आहे, तर हा झाला निफ्टीचा चार्ट ज्याच्यामध्ये आपण important level, centre level, target level सर्व आपण इथे दाखवलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. तर हे निफ्टीच्या चार्ट नंतर उरलेला जो चार्ट आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचाही चार्ट मी तुम्हाला दाखवतो. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा आपल्याला आज गॅप डाऊन खूप ओपनिंग बघायला मिळालं आणि त्यानंतर मात्र थोडंसं साईडवेज झालेलं दिसलं. बाकीच्या इंडेक्सप्रमाणे याच्यामध्ये त्यानंतर फार मोठं सेलिंग झालं नाही. तर हा उद्यासाठीचा आपल्याला चार्ट दिसतोय. पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचाही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करतोय. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्टॉकचं अनालिसिस करण्यासाठी टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊन मी तुम्हाला आता आपण काय करतोय सध्या, जे स्टॉक मी एकदा देतोय त्याचंच पुढे 2-3 दिवस मी थोडंसं तुम्हाला फॉलोअप दाखवतोय, जेणेकरून काय होईल, बऱ्याच जणांना प्रश्न असतो की नंतर ब्रेकआउट कधी आला किंवा नंतर पुढे काय झालं, त्याचं विश्लेषण कसं करायचं, तर त्याच्यासाठी मी हे तुम्हाला दाखवतोय. आता आपण काल जो पहिला स्टॉक बघितला होता त्या स्टॉकचं नाव होतं सन फार्मा. सन फार्मामध्ये मी काय सांगितलं होतं तुम्हाला की इथे आपल्याला ह्या दोन रेंजमध्ये हा स्टॉक बरेच दिवस अडकलेला होता आणि आता खालच्या दिशेनं ब्रेकआउटची शक्यता निर्माण झाली आहे. त्या पद्धतीनं तुम्ही चेक करू शकता. गॅप डाऊन ओपन झालं, ओपन झाल्यानंतर थोडंसं खाली पण गेलं आणि बाउन्स आला. आपल्याला कोणत्याही लेवलचा जेव्हा ब्रेकआउट येतो त्यानंतर एक हाय बनतो, वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर एक हाय बनतो आणि त्यानंतर पुन्हा आपण लेवल टेस्ट करायला खाली येतो, बरोबर. आणि त्यानंतर मग ठरतं की हा जो आहे तेजी ही पुढे जाणार आहे, म्हणजे इथून पुढे तेजीच होणार आहे का इथनं मंदी होणार आहे. इथे सुद्धा आपल्याला लक्षात येईल की आता काय झालंय, गॅप डाऊन ओपन झाली, एक लो बनला आणि आता लेवल टेस्ट करायला आपण वर आलोय. आता ह्या ठिकाणी ठरणार की हा जो ब्रेकआउट आलाय हा ब्रेकआउट टिकणार आहे का इथनं फॉल्स ब्रेकआउट होऊन आपण वरच्या दिशेनं जातोय. जर समजा हा ब्रेकआउट टिकणारा असेल तर उद्या काय होईल, म्हणजे आता काय झालंय बघा, खाली आलोय, एक लो बनवला, पुन्हा वर गेलो. आता जर पुन्हा खाली जाऊन हा लो ब्रेक करत असू आपण तर मग आपल्याला कन्फर्म झालं की हा खालच्या दिशेनं ब्रेकआउट आहे. तर त्या दृष्टीनं तुम्ही काय करू शकता, त्याच्यामध्ये लक्षात ठेवू शकता. आपली जी थिअरी आहे बेसिकली ती सेमच आहे, बरोबर. आपल्याला ब्रेकआउट नंतर कन्फर्मेशनची वाट बघायची जी आपल्याला इथे दिसते. तर उद्या समजा पुन्हा खाली येत असेल आणि हा लो जर ब्रेक होत असेल तर मग कन्फर्म होईल की सन फार्मामध्ये आपल्याला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तसं झालं नाही, इथनं वरच जात राहिलो आपण, तर मग हा ब्रेकआउट फेल्युअर होईल आणि अशा केसमध्ये शॉर्ट कव्हरिंगमुळे ह्या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला मग तेजी बघायला मिळेल. बाकीचे सगळे स्टॉक सुद्धा ह्याच पद्धतीने आहेत, आपण पटापट पटापट बघत जाऊया. हा झाला सन फार्मा हा स्टॉक. दुसरा स्टॉक आपण बघूया, त्या स्टॉकचं नाव आहे पॉवर ग्रीड. पॉवर ग्रीड मध्ये सुद्धा आपल्याला तसंच सेम दिसतंय. मागचे काही दिवस आपल्याला ह्या एरियामध्ये सपोर्ट दिसत होता, वर रेझिस्टन्स होता आणि इथे आपल्याला एम पॅटर्न तयार झालेला दिसत होता. इथपर्यंत हाय झाला, इथपर्यंत खाली गेलं, पुन्हा हाय झाला आणि आपण एम पॅटर्न बनवला होता. एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट आज आला, मात्र ब्रेकआउट नंतर इथे सुद्धा लक्षात ठेवा की काय झालंय, आपल्याला एक लो बनलाय, म्हणजे ब्रेकआउट आला, खाली आलो आपण, पुन्हा लेवल टेस्ट करायला वर गेलोय.
परत खाली येत असू आणि जर ही लेवल ब्रेक होत असेल तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. बाकी टार्गेट वगैरे मी कालच्याच व्हिडिओमध्ये सगळी सांगितलेली आहेत. तर हा झाला दुसरा स्टॉक, सेम पॅटर्न तुम्हाला दिसतोय. तिसरा स्टॉक बघूया जो आहे ONGC चा. आता ONGC मध्ये काय झालं बघा, ONGC मध्ये सुद्धा मी तुम्हाला काय सांगितलं होतं, एम पॅटर्न बनलाय. इथे हाय बनला होता, त्यानंतर इथपर्यंत लो झाला होता, पुन्हा इथपर्यंत हाय झाला होता आणि आपण आता खाली आलो होतो. एम पॅटर्न बनला होता. मात्र तुमच्या लक्षात येईल की ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउटच आला नाही. म्हणजे आज हा जो लो होता साधारण 265च्या आसपास, त्याच्या खाली आपण गेलोच नाही, त्यामुळे एम पॅटर्नचा ब्रेकआउट आला नाही. त्याच्याऐवजी काय झालं, गॅप अप ओपन होऊन आपण वर चाललोय. आता इथे काय होतंय बघा, इथे सेलिंग झालंय, त्यानंतर इथपर्यंत आपण वर गेलो, परत खाली आलो होतो आणि आता परत वर चाललोय. डब्ल्यू पॅटर्न तयार झालाय आणि डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळाला. तर एम पॅटर्नच्या ब्रेकआउटची आपल्याला अपेक्षा होती, प्रत्यक्षात काय झालं, डब्ल्यू पॅटर्न बनला आणि डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आता आपल्याला मिळालेला आहे. जर समजा उद्या आता ह्या लेवलचा सुद्धा आज आपण ब्रेकआउट केलाय, 280च्या आसपास जी लेवल आहे त्याचाही आपण ब्रेकआउट केलेला आहे. आता काय होऊ शकतं, एक हाय बनू शकतो, लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं. इथे लक्षात घ्या, ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स आहे. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स आहे. तर हा रेझिस्टन्स असल्यामुळे काय होऊ शकतं, इथे वर जात असताना आणखीन एकदा खाली येऊ शकतं आणि मग नंतर ठरेल की इथून पुन्हा वर जाणार आहे का, आपल्याला हा ब्रेकआउट कंटिन्यू होणार आहे का, का सेलिंग कंटिन्यू होऊन आपण पुन्हा खाली येणार आहोत. तर हा सुद्धा आपल्याला ONGC मध्ये त्याच पद्धतीनं लक्षात ठेवायचा आहे. पुढचा स्टॉक आहे NTPC. NTPC मध्ये जर तुम्ही बघितलं तर मागचे 2-3 दिवस मी तुम्हाला सांगत होतो की त्याच्यामध्ये काय तयार होतंय, बेअरिश पॅटर्न तयार होत आहेत, शूटिंग स्टार पॅटर्न 2 दिवस सलग तयार होत होते. त्यानंतर काय झालं, आज अपेक्षेनुसार गॅप डाऊन ओपन झालं. ह्या आसपास पूर्वी सुद्धा सपोर्ट घेतला होता, त्यामुळे एकदा सपोर्ट घेतला गेलाय. आता काय झालंय बघा, इथे पण सेलिंग आलं, लो बनलाय, लेवल टेस्ट करायला आपण वर आलोय. आता इथून खाली जातो का इथून वरच्या वर जातो हे बघणं आपल्याला आता इंटरेस्टिंग असणार आहे. ज्या दिशेनं मुवमेंट होईल त्या दिशेनं आपल्याला आता एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झाले सर्व स्टॉक विषयी. शेवटचा स्टॉक बघूया. तर शेवटचा स्टॉक आहे पेट्रोनेट LNG. Petronet LNG मध्ये सुद्धा आपल्याला ग्रीन कलरचं का असेना एक शूटिंग स्टार बनला होता, त्यामुळे गॅप डाऊन ओपनिंग झालं. ह्याच्या खाली जाणार असं वाटलं पण टिकलं नाही आणि पुन्हा आपण एक तेजी केली आहे. अजूनही आपण इनडिसिजन आहोत, म्हणजे इथे कन्फ्युजन दिसतंय आपल्याला. कारण तुम्ही जर बघितलं तर वरच्या बाजूला पण आपण इथे एक दांडी बनवली आहे, खालच्या बाजूला पण बनवली आहे आणि मध्ये बॉडी आहे. तर हे कन्फ्युजिंग म्हणजे डोजी टाईप हा पॅटर्न आहे. एक्झॅक्ट डोजी म्हणता येणार नाही, जरा बॉडी मोठी असल्यामुळे, पण कन्फ्यूज दिसतंय. काय होणार, इथून वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर तेजी कंटिन्यू होईल, इथून खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर मंदी होण्याची शक्यता आपल्याला साफ साफ दिसतेय. तर हे झालं आपल्याला स्टॉकचं सुद्धा विश्लेषण. Sun Pharma, Power Grid, ONGC, NTPC आणि पेट्रोनेट LNG ह्या 5 स्टॉकमध्ये आपण आज कालचं जे विश्लेषण होतं तेच कंटिन्यू करून पुढे आज बघितलं. तर हे झालं आपल्याला इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. आजच्या या व्हिडिओमध्ये झालेलं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कसा वाटला हे एखादी चांगली कमेंट करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.